सगळ्यांचे. ओके, कोण स्टार्ट करते नाव सांगायला? हा सांग, तुझं नाव काय? शिवरानी. ओके, तुझं नाव बोल ना. शिवन्या. तुझं? ओके.
यश. प्रथमेश. बालाजी.
सगळं जोरात म्हणा, सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे.
प्रथमेश. आदित्य. सुग्राम.
हे तुम्ही जेवण केलं ना आता? मग तुमचा आवाज कुठे गेला?
थोडं पुढे सरक बाळा.
बोल.
परी वर्मा. परी. अनन्या. अनन्या.
अनन्या. ओके.
महारुद्र. शिवम. हरिओम. शिवम.
ए थांब थांब.
शिवम.
शिवम.
हरिओम.
हरिओम.
दर्पण.
दर्पण.
अस्मिता. धनश्री. आकांक्षा. रिद्धी. सावी. तन्वी. ओवी. सानवी.
आवाजच नाही गेला इकडल्या आले का स्टुडंटचा? हे सगळे कसे मोठे बोलले.
आम्ही जेवलोच नाही ना <laughs> आल्यापासून असं झालंय.
हा, असं का? असं झाले.
आता काय करा, दादा आणि दीदी, त्या दीदीचं नाव आहे श्रावणी, त्या दादाचं नाव आहे कुणाल. ओके, आता आपल्याला गेम्स खेळायचे, ठीक आहे? तर आता काही जण दादाकडे जा आणि काही जण दीदीकडे जा, ठीक आहे?
कोण कोण जाते फास्ट? अरे सगळे दादाकडे पळाले.
बरं, चप्पल घातली आहे सगळ्यांनी? हा? चप्पल घालून या, पाय पोळतात ना. आता गेम्स खेळायचे, चप्पल घालून या.
ती मॅम ना सांगेल तुम्हाला इन्स्ट्रक्शन कसं करायचं.
हा, किती आले श्रावणी तुझ्याकडे?
एक
झाले का सेटिंग सगळे? तुझ्या दीदीकडे, इकडे तुझ्या दादाकडे. तुम्ही तुमचे टीम मेंबर बघा. दीदीकडे जा,
इकडे बॅक साईडला थांबा सगळे इकडच्या टीमचे. तिकडे बॅक.
तू दादाकडे जा. हा, तू दादाकडे जा, तू दीदीकडे जा, जा दीदीकडे, इकडे दादाकडे जा, दीदीकडे जा, दादा दीदीकडे जा.
लेफ्ट हँड इकडं, राईट हँड इकडं म्हणून.
कुठे आहेस तू?
आपण आले इकडे.
दीदीकडे का? हे मिक्स करू नका. तू कुठे आहेस?
जे कोणत्या ग्रुपमध्ये नाहीत ते मागं सरका थोडं.
हा हा, कोणाकडे नाही. हा, बरं झालं असं सांगा. हे काय तुझ्या सोबत जाते का? हा,
मॅडम परत आवाज निघून गेली,
इकडे दादाकडे.
मागं थांब, मागं.
निघून गेली इकडे.
ती असं तुझ्यासोबतच येईल इकडे. आता मोजून घ्या किती झाले.
1,
श्री, तू त्याच तिथेच थांब.
13 13 आहेत का बघा दोन्ही साईड.
11, 12. अरे ओके.
ओके, हे तर लिंबू तुम्ही
ती नाही गर्ल्स आणि
पकडा दादा.
तुम्ही असं फोटो घ्या. काय म्हणले?
शिवम काय नाव? शिवम.
हा तर ए, चप्पल कोणाकडे नाहीये? ते गाडीला लॉक आहे का?
त्यांचा
Okay okay.
सगळ्यांनी हात
ऊन लागतंय त्याला थोडं तिथे घे या साईडला, ते नाही लागेल. बघा तो.
आदित्य महारुद्र शिवम.